ज्याची नोंद मिळाली त्याच्या जर सगळ्या सोयऱ्यांना त्याला द्यायचं असेल तर शपथपत्र करून द्यायचं, त्याला प्रमाणपत्र दिलं जाईल आणि त्याची गृह चौकशी करायची. उडायचा संबंध नाही, ते खोटं होत नाही. गृह चौकशीत खोटा असला तर आम्हीच उडावा म्हणतो ना, आम्हीच म्हणतोय ते रद्द करून टाका.
दादा जरा पाठी होता का?
आरक्षणातलं टिकाऊ हे कोणाला चॅलेंज होत नाही आणि करता पण येत नाही, कारण ओरिजिनल नोंदी आहेत त्या शासकीय सरकारी सापडलेल्या आहेत, ते चॅलेंज होत नसतं. कोणी काही गप्पा मारू द्या, ओबीसी आरक्षणातलं चॅलेंज होत नाही.
दादा
जर आमच्या कुणबी होणार असल्या तर देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण चॅलेंज होऊ शकतं. जर तर आताच किंमत नाही, अपयशी माणसाने आधीच बोलू नये. कारण काय असतं की तुम्ही जमीन घेतली, मी तुम्हाला उदाहरण देतो, तुम्हाला सात बारा आवश्यक, ती तुमची झाली शंभर टक्के ती तुमची झाली, त्याच्यात काही येत नाही. कारण दोन हजार सहाचा सुद्धा कायद्यात त्यावेळेस ज्यांच्या नोंदीच नाही आहेत त्यांना आरक्षण दिलेलं आहे ओबीसी, सगळं खाली बाहेर निघू शकते. जर आमचं ओरिजिनल असून बाहेर निघणार असेल तर सगळ्यांचं बाहेर निघू शकतं. काय ते येतो म्हणले आंदोलक म्हणून आम्हाला विश्वास आहे, आम्ही त्यांच्यासाठी थांबलेलो आहे. नुसतं आमची भूमिका जी आहे बारा वाजेपर्यंत वाट बघणार. अध्यादेश जर नाही दिला, दोन तीन राहिले, दोन शासन निर्णय अध्यादेश राहिले, ते जर नाही दिले तर मग आम्ही आझाद मैदानाला उद्या चला मी बाराच्या नंतर पोहोचणार. नाही ते बारा वाजता तुमच्या समक्ष तुमच्या साक्षीने डिक्लेअर करणार. कारण जर ते झालं तर आम्ही आनंदाची सभा. एखाद्या शब्दाविषयी जर आपल्याला कायदा तयार करायचा असला तर अध्यादेशाशिवाय पर्याय नाही.
बाईट्स करते, बाईट्स माझा नंबर बघ.
मग जसं की दोन हजार सहाला सुद्धा काही नोंदी न
बाईट्स करते बस.
दादा दादा जरा पाठी होता का?
मिळालेल्या समाज बांधवांना सुद्धा आरक्षण दिले गेलेलं आहे, कोणचीही नोंद नसताना असे पाच सहा जाती त्यामध्ये टाकलेल्या आहेत.
तुमचं पूर्ण प्रेशर माझ्या अंगावर हा.
मराठा समाजाचा सगळे सोयऱ्या शब्द घ्यायचा आहे, त्या धर्तीवर दोन हजार एकच्या कायद्यानुसार सुद्धा घेता येते, दोन हजार बाराच्या कायद्यानुसारही घेता येते. ते घेतलं पाहिजे. काय असतं, समाजाला काय द्यायचं हे महत्वाचं आहे, कोण काय करीन हे महत्वाचं नाही. जर तुमची जमीन घेतली तुम्ही, तुमच्याजवळ फक्त जमीनच आहे, सात बारा नाही त्या जमिनीला काय अर्थ नाही. तुम्हाला सात बाराच असावं लागेल तरच ती कायदेशीर तुमची. तसं तुम्हाला जर सगळे सोयऱ्या तुमचा शब्द घालायचा आहे नोंदी मिळाल्यासाठी, तर तुम्हाला सगळे सोयऱ्यांसाठी कायदा पारित झालेला अध्यादेश अत्यंत महत्वाचा आहे, ते आपण देण्याचं काम करतोय. पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या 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 होत राहत असतात, ते चालू राहत असतात, त्याला भिडायचं असतं, त्याला संघर्ष करायचा असतो, त्याला उत्तरं द्यायची असते. परंतु जे होतच नाहीये ते करून आणणं समाजासाठी हे अत्यंत महत्वाचं आहे. सात बारा अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच सगळे सोयऱ्या शब्दासाठी अध्यादेश अगोदर सगळ्यात.